Good afternoon everybody. आज आपण घातांक याविषयी आपण माहिती घेणार आहोत. घातांकाची माहिती पहा. घातांक कशाला म्हणतात ते पाहायचं. एक उदाहरण देतो तुम्हाला मी. चार आणि चारच्या डोक्यावर किती आहे तिथे? तीन आहे, का नाही? म्हणजे या चारला काय म्हणायचं आहे आपण? पाया. चारला काय म्हणायचंय? पाया. किती आहे मग? चार आहे का नाही? आणि डोक्यावरली संख्या ह्याला काय म्हणायचं आपण? घातांक. काय म्हणायचं? घातांक. किती आहे? तीन. म्हणजे त्याचा अर्थ असा आहे की चार हे चारच्या डोक्यावर तीन आहे म्हणजे चार हे तीन वेळेस गुणिले आहे. चार गुणिले चार गुणिले चार. चारच्या डोक्यावर तीन आहे म्हणजे चारचा घातांक तीन. त्याला तीनला आपण घन घन असं सुद्धा म्हणतो आपण. चारचा घन म्हणजे चार हे तीन वेळेस गुणिले आहे. आणखी एक दुसरं उदाहरण पाहू आपण. पाचच्या डोक्यावर किती आहे ते? दोन. म्हणजे त्याचा अर्थ काय आहे? तर पाया किती आहे? पाया पाच. आणि घातांक किती आहे? घातांक दोन. बघा आता तू सांग रे, तू सांग, पाच हे किती वेळेस गुणिले आहे? पाच हे किती वेळेस गुणिले आहे? किती आहे? पाचच्या डोक्यावर किती आहे? दोन. मग पाच हे किती वेळेस गुणिले आहे? दोन वेळेस. म्हणजे पाच गुणिले पाच. समजतंय आपल्याला? हा, चलो आणखी एक उदाहरण पहा. चारच्या डोक्यावर तीन म्हणजे तिथं पाया किती? चार.
घातांक किती? 3. म्हणजे 4 हे किती वेळेस गुणिले आहे? 3 वेळेस गुणिले आहे का नाही? 4 गुणिले 4 गुणिले 4.
4.
म्हणजे तुम्हाला याच्यात कळालेलं आहे का, घातांक म्हणजे पाया कोणता आणि त्याच्या डोक्यावरील संख्येला आपण काय म्हणतो? घातांक, आहे का नाही? त्याच्या घातांकाची आपण काही ट्रिप्स दिलेली आहेत तिथं आपण पाहू. हे पहा, आपण एक ट्रिप पाहू याची. हे ट्रिप दिलेली आहे, है का नाही? इथं काय दिलेलं आहे? 9च्या डोक्यावर 7, म्हणजे त्याचा अर्थ 9 किती वेळेस गुणिले आहे? 7 वेळेस आहे का?
नाही.
आहे का नाही? नाही.
आहे.
नाही.
तू सांग रे, मोजून सांग किती वेळेस आहे हे? 9.
1, 2, 3, 4, 5.
9 किती वेळेस गुणिले आहे? मोज.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
1, 2, 3, 4, 5.
5. किती वेळ झाले? 1 2 3 4 5 6 7. म्हणजे 9च्या डोक्यावर 7 आहे, म्हणून 9 हे किती वेळेस गुणिले आहे? 7 वेळेस गुणिले आहे. तरच आपण काय म्हणतो? 9चा 7वा घात, 9चा 7वा घात. मग आता हे 9 काय आहे? पाया आहे का घातांक आहे? पाया. घातांक किती आहे? 7. राईट. आणखी एक अशीच पाहू आपण ट्रिप. आता हे पहा, या ठिकाणी नजीक या ठिकाणी ए छेद बी, ए छेद बी च्या डोक्यावर किती आहे?
4.
4. म्हणजे पाया काय आहे?
4.
ए पाया ए छेद बी आणि डोक्यावरल्या संख्येला काय म्हणतो आपण?
12. बी. घाता.
घातांक. मग पाया कोणता, घातांक कोणता?
घाता.
पाया.
पाया ए छेद बी.
हा, तू सांग रे, तू सांग पाया किती आहे इथं?
ए छेद बी.
ए छेद बी, राईट. चलो घातांक सांग रे तू, घातांक किती आहे याचा?
4.
घातांक किती आहे?
4.
4. राईट. म्हणजे त्याचा अर्थ काय आहे की हे अंश आणि छेदाच्या रूपात आहे, म्हणून हे घातांक प्रत्येक जस्त्याला दिलेला आहे, अंशाचा अंशाला दिलेला आहे आणि छेदाचा छेदाला दिलेला आहे. प्रत्येकाला जास्तीचा वेगळा घातांक दिलेला आहे. म्हणून एच्या डोक्यावर 4 लिहिलेलं आहे, इथं खाली बीच्या डोक्यावर 4 आहे का नाही?
4.
म्हणजे एचा चौथा घात छेद बीचा चौथा घात, म्हणजे याचा अर्थ वरील ए हे 4 वेळेस गुणिले आहे आणि छेदाला बी हे 4 वेळेस गुणिले आहे, है का नाही?
4 आहे.
याच्या डोक्यावर 4 असल्यामुळे घातांक 4 वेळेस गुणिले आहे.
आहे.
कळालं तुम्हाला? आणखीन एक सांगू तुम्हाला. हा, आता हे कोण वाचन करतं सांगा मला, कोण सांगू शकते हे काय आहे?
यांचा आठवा घात.
हा, अरे राईट, यांचा आठवा घात.
आठवा घात.
पाया कोणता आहे?
एन.
एन आणि घातांक 8.
8.
मग एन हे किती वेळेस गुणिले आहे? 8 वेळेस गुणिले आहे. एन गुणिले एन गुणिले एन गुणिले एन गुणिले एन गुणिले एन, असं किती वेळेस आहे?
एन गुणिले एन गुणिले एन गुणिले एन.
8 वेळेस गुणिले आहे. म्हणून यांचा आठवा घात आहे का नाही? पाया एन आणि घातांक 8. होत. पहा इकडं हे काय दिसते तुम्हाला?
पप्पा.
कप्पा.
हा.
तो म्हणतो डब्बा,
डब्बा नाही, कप्पा.
कप्पा.
हा.
हे चौकोनी आकृतीचं घन आहे, चौरस आहे. त्या ठिकाणी असे चौरस दिलेले आहेत, ते छोटे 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 चौरस दिलेले आहेत, उभे दिलेले आहेत, आडवे आहेत, आहे का नाही? असं चारी बाजूने आहेत, आहे का नाही? त्याला काय म्हणतो आपण? घन म्हणतो. काय म्हणतो? घन. कोणतं घन? चौरस घन, चौकोनी घन किंवा चौरस घन, चौरस घन.
घर.
म्हणजे या ठिकाणी हे छोटे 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 चौरस दिलेले आहे. तर आपण एका प्रश्नावर हे उभे किती चौरस आहेत आणि आडवे किती चौरस आहेत हे आपण मोजणी करू. का 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आहेत आडवे, आहे का नाही? आणि उभे किती आहेत? 1 2 3 4 5 6 7 8 9 10, आहे का नाही?
10. हा.
आडवे 10, उभे 10.
अवघड.
आहे का नाही? मग हे असं असेल तर त्याला काढू आपण ह्याच्यातून. काय असू द्या. तर हे आडवे 10 आहे आणि उभे 10 आहे, म्हणजे 10 गुणिले 10 किती आहे? 10 गुणिले 10 म्हणजे किती चौरस झाले एकूण?
100.
100 आहे का नाही? मग फक्त असे एक आपण फक्त प्रश्नाचे असे पाहिले किती आहे? 100 चौरस आहे, आहे का नाही? 100 चौरसाची घनता काढण्यासाठी आपण घन काढण्यासाठी आडवे उभे आहे का नाही? आडवे उभे आणि हे असे मागल्या बाजूला म्हणजे असे असे आणि असे तीनदा गुणिले होतो, आहे का नाही? त्याला काय म्हणतो आपण? घन. चौरसाची घन म्हणजे चौकोन आकृतीचं घन. चौकोन आकृतीचं घन म्हणजे लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची असा असतो. लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. आता लांबी किती आहे ही?
10.
10. रुंदी किती आहे? इकडे माग 10. आणि उंची किती आहे? हे सुद्धा 10. मग आता तिन्हीचा गुणाकार किती येतो? तिन्हीचा गुणाकार किती? 10 गुणिले 10 गुणिले 10. 10चा नाही चूक, 10चा पाढा 10 पर्यंत
100.
100 आहे का नाही? गुणिले 10, 100च्या नोटा 10
1000.
हजार, राईट. 100 गुणिले 10 म्हणजे 1000. तर यामध्ये किती आहे? 1000 चौरस आहेत. 1000 हे चौरस आहेत. या डब्यामध्ये किती आहेत एकूण?
1000.
कोणते असे छोटे छोटे, हे पहा एक छोटा चौरस, असे किती आहेत या डब्यामध्ये?
1000.
म्हणजे या चौरसाची घनता, या चौकोनाची घनता 1000 सेंटीमीटर आहे. किती आहे?
1000.
1000 हे 1 सेंटीमीटरचं आहे, त्यामुळे हे सेंटीमीटर मध्ये 1000 सेंटीमीटर घन, 1000 सेंटीमीटरचा घन असं याची घनता आपण पाहिली.
सेंटीमीटर.
तसंच आपण त्रिकोणाचे त्रिकोण घन किंवा पंचकोन घन त्यांची बी आपण काढू शकतो. आलं लक्षात? याची घनता आपण काढलेली आहे का नाही? किती आहे घनता याची?
1000.
हा, ह्याचं घनाचं सूत्र काय आहे?
एक.
घना चौकोन आकृती घनाचे सूत्र हे काय आहे? हे लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची, आहे का नाही? लांबी 10, रुंदी 10, उंची 10, आहे का नाही? 10 गुणिले 10 गुणिले 10, म्हणजे 10 गुणिले 10 म्हणजे 100 आणि गुणिले 10, 100ला 10 गुणिले म्हणजे किती झाले ते?
1000.
1000 चौरस सेंटीमीटर, 1000 चौरस घन सेंटीमीटर, घन सेंटीमीटर. स्टॉप.
स्टॉप.